इयत्ता 2री, विषय मराठी, घटक फुग्या रे कविता. कवितेचे लेखक आहेत वसुधा पाटील. Channel ला पहिल्या वेळेस भेट देत असाल आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Channel ला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. एक मुलगी रस्त्याने चालली होती. तिचे लक्ष अचानक उडणाऱ्या फुग्यावर गेले. ती त्या फुग्यासोबत बोलू लागली. फुग्या फुग्या फुगशील किती, उंच आभाळी जाशील किती, पक्ष्यांशी गोष्टी करशील किती, पक्ष्यांसोबत किती गप्पा गोष्टी करणार, असे ती मुलगी फुग्याला विचारते. वाऱ्यांशी झुंज घेशील किती, या वाऱ्यासोबत किती झुंज घेणार, ढगांना पार करणार का, ताऱ्यांशी खो खो खेळणार का, ताऱ्यांसोबत खेळणार तर मग कोणता खेळ खेळणार, अशी ती मुलगी फुग्याला विचारते. खो खो हा खेळ खेळशील का? गेलास तर का उंचच फार, चंद्राच्या घरी मुक्काम मार. गेला आहेस एक दिवस थांब, जोडून दे टेलिफोनची तार. चंद्राच्या घरून पृथ्वीवर टेलिफोनची तार जोडायला सांगते, म्हणजे चंद्रासोबत फोनवर बोलता येईल.
रोजच रात्री गप्पांचा वार. मी म्हणेन हल्याव हल्याव, तिथून उत्तर काय हो राव. ती मुलगी विचार करते, खरंच ना पण तू वर जाणार की मधल्या मध्येच फट्ट होणार, म्हणजे फुटून जाणार, की तू मध्येच फुटणार तर नाही ना, अशी ती मुलगी फुग्याला विचारते. मुलगी आणि फुगा यांच्यातील संभाषण कवीने आपल्या कवितेतून व्यक्त केले आहे. स्वाध्याय. प्रश्न पहिला, कोणते लिहा. अ. आभाळी उंच जाणारा फुगा. आ. पक्ष्यांशी गोष्टी करणारा फुगा. ई. वाऱ्यांशी झुंज देणारा फुगा. ई. ताऱ्यांशी खो खो खेळणारा फुगा. प्रश्न दुसरा, एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. आभाळात उंच कोण जात आहे? उत्तर आहे, आभाळात उंच फुगा जात आहे. प्रश्न दुसरा, फुगा कोणाशी झुंज देत आहे? उत्तर आहे, फुगा वाऱ्यांशी झुंज देत आहे. प्रश्न तिसरा, फुगा कोणाशी गप्पा मारत आहे? उत्तर आहे, फुगा पक्ष्यांशी गप्पा मारत आहे. प्रश्न चौथा, फुगा कशाला पार करणार होता? उत्तर आहे, फुगा ढगांना पार करणार होता. प्रश्न पाचवा, फुगा कोणाशी खो खो खेळणार होता? उत्तर आहे, फुगा ताऱ्यांशी खो खो खेळणार होता. प्रश्न सहावा, फुग्यांचा वापर कोठे कोठे होतो? उत्तर आहे, फुग्यांचा वापर वाढदिवस, लग्न समारंभ येथे होतो. प्रश्न सातवा, तू पाहिलेल्या फुग्यांचा रंग सांग. उत्तर आहे, लाल, हिरवा, पिवळा, काळा, पांढरा, नारंगी, आकाशी इत्यादी. प्रश्न तिसरा, शब्द उलट क्रमाने लिहा. जीभच्या उलट भजी, 60च्या उलट ठसा, तवाच्या उलट वात, वारच्या उलट रवा, डफच्या उलट फड, कामच्या उलट मका, सरसच्या उलट सरस, सहाच्या उलट हास, खराच्या उलट राख, सरच्या उलट रस, लपाच्या उलट पाल, कडकच्या उलट कडक, ढालच्या उलट लढा, चावाच्या उलट वाचा, पटपटच्या उलट टपटप, नऊच्या उलट ऊन.